जय जिजाऊ, जय शिवराय. ही कोण संगीता वानखेडे बोलते की मनोज जरांगे पाटलांचे कार्यकर्ते तिला घाण कमेंट करतात, घाण बोलतात. तर मला सांगायचं, ए बाई ऐक, जेव्हा मनोज जरांगे पाटलांची सभा होती, जेव्हा मनोज दादा जरांगे पाटील मुंबईला रवाना होत होते ना, तेव्हा त्यांच्यासोबत लाखो करोडो लोकांचा समावेश होता. तर त्या लोकांमध्ये हजारो बायकांचा समावेश होता. तर त्यांची कधी कंप्लेंट नाही आली की मनोज जरांगे पाटलांचे कार्यकर्ते घाण बोलतात, घाण कमेंट करतात. तुलाच कस काय बोलतात ग? जर तू त्यांच्या कार्यकर्त्यांच्या अंगावर जात असशील तर ते तुला शिंगावर घेणारच ना, सोडतील का तुला? नाही ना. तुझं कसं आहे, दुसरी गोष्ट, मी नाही त्यातली आणि कडीला वाचली. अगं मी कुठली कोण वंजारी समाजाची मुलगी, थोडासा मराठा समाजाबद्दल आदर दाखवला, स्नेह दाखवलंय, तर त्या लोकांनी मला मराठा समाजाने ताई नावाचा किती मोठा खजिना दिलेला आहे. तर तुला कस काय घाण कमेंट करतात ग, हेच मला कळत नाही. पण तुझं कसं आहे ना, दिल्ली हे दिल वालो की आणि पैसे पिंकी हे पैसे वालो की, असं तुझं काम आहे. याच्या पुढं मराठा समाजाला बोलताना किंवा पाटलांना बोलताना एकच गोष्ट लक्षात घे की त्यांची बहीण अजून जिवंत आहे. तुला आव्हान देते, जर याच्या पुढं जर काही बोलशील तर तुझी गाठ माझ्याशी काय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.